दुसऱ्या वर्षी दिवाळीनंतर सोयरीक यायची. दिवाळी झाली की तो सीझन चालू झाला. काय करू म्हणे आपण, ट्रेनिंग देऊ तुला. ते शिकवायला चालू केलं, स्टँडर्ड लँग्वेज ट्रेनिंग. असे तसे, केव्हा तेव्हा, अच्छा बरं छान बाई ग. यांचे नखरे मला माहित आहे, सुंदर बोलतात या. घरात आईचा धपा धपा मार खाते, कॉलेजवरून म्हणता मम्मी, आई, बाई गो, मॅडम. त्यांची का नाही, ह्यांची का नाही, आणि कान पडत शिकल्यावर त्यांची आणि ह्यांची आणि अशी आणि तशी. बोला ना आपल्या माईसोबत साधी भाषा बोला. आता तिला विचारायला येत नाही, तिच्या पुढे कशाला स्टाईल मारता. हा ती तशीच होती, तिला विचारायला येतच नव्हती. तिचा भाऊ म्हणला आहे बघ तायडे, आता काय एकदा गेल्यावरच, एकदा भांड्यात पडल्यावरच दोन पडो चार पडो दहा तांबे पडो, कोणी भरून ज्यूस टाको रस टाको, त्याच्या भांड्यातच राहायचं, बाहेर यायचं नाही. शिकवतो म्हणजे तुला, तू थांब आता डायरी कर, मी तुला काही वाक्य बोलायला शिकवतो. ते काही म्हणले की म्हणायचं हो, यस, हो, यस, अच्छा, बर, हो का, ओ नाईस, छान, बाई ग. आता ही ट्रेनिंग चालू झाली, तिने हो केली बरोबर. ते काही म्हणले कोणी की ती म्हणायची अच्छा बर, हो का, छान, ओके ओके. इकडं गबाळे काही बोलते, तिकडं अशी. मग काय सांगावं तुम्हाला यांची स्टाईल. मी तर अशा पोरींना अशी कान पडत असते, धरून म्हणत असते नीट बोल, माझ्याशी बोलायचे नीट बोल. तिच्या तीन दिवसाची स्टाईल माझ्या पुढे मारू नको. मी अशा लय गोटू गोटू पिल्यात, आता दहा वर्ष झाले तेच करते, माझ्या पुढे स्टाईल मारू. आता तिनं ती ट्रेनिंग चालू केली. तिची काकू काही म्हणली, ती म्हणायची अच्छा हो का, बरं ओके. छान स्टाईल चालू केली तिने. अरे वा कुंदकेश्वर, बघून घ्या पुढे बघा, काय स्टँडर्ड बाई खान पुढे बघा.
ओ भोले तेरी जटा में बहती है गंगधारा, भोले तेरी जटा बहती है गंगधारा, भोले तेरी जटा
चला उठून एक भजन म्हणा, छान सुंदर भजन म्हणा. चला उठा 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 पाटोळकर.
बहती है गंगधारा, भोले तेरी जटा
आज फार पुण्याचा काळ आहे, प्रदोष आहे.
बहती है गंगधारा, भोले तेरी जटा में।
सुंदर भजन. हरी बोल. शंभो.
वो काली घटा के अंदर, काली घटा के अंदर देव का मिली उजाला, भोले तेरी जटा
सर्वांनी छान पावडी करत भजन म्हणायचं, कुणीच बसणार नाही. मावशीबाई उठा, शीतलताई उठा.
बहती है गंगधारा, भोले तेरी जटा बहती है गंगधारा, भोले तेरी जटा,
शंभो. हा पुण्याचा काळ आहे, यातलं किती पुण्य साठवायचं ते ठरवा. सर्वांनी सुंदर भजन करायचं. हा भजन फक्त इथंच आहे.
भोले तेरी।